अवचितवाडी.
काय Sugandha, झाल्या का पापड्या वाळून?
अहो सदा भाऊ, आजचे दिवस ऊन दाखवले तर सुकून जातील.
Sugandha, पापड्या तर लय नाजूक आहेत रे तू सारख्या.
सदा भाऊ, तुम्हाला तर माहिती ना माझं सगळंच काम नाजूक असतं म्हणून. हो, मी चपात्या जरी केल्या ना तर माझा नवरा मला म्हणतो पुऱ्या केल्या का काय.
अगं पण ते नाजूक पुरीवणी चपात्या खायला नवरा असतो कुठं घरी, आणि तो कधी कौतुक करीतोय?
नवऱ्याच्या नावाने दोन एक्स्ट्रा बनवते आणि त्या जाला श्याम्याला खाऊ घालते.
Sugandha कडक आहे, तुझ्यासारखीच कडक झाल्यात.
हो मग ते नाजूक राहणारच ना, कडक बी राहणार ते मी हाताने केल्या म्हटल्यावर.
हा काय आहे, मी आहे ना घराच्या रंगाचं काम काढलंय, सगळा पसारा आहे ना घराचा असं मध्ये ठेवलाय आणि कलर कडा कडा कलर देतोय.
हा.
मंडळी म्हणली एवढं वर्ष काय काय कुरड्या पापड्या करता यायच्या नाही, कुठून तरी पापड्या आपल्याला बघून घ्या आणा. बघ ना योगायोग काय, देवाची करणी आणि पापड्या तुझ्या अंगणी.
अहो देवाची करणी नारळात पाणी असतं ते.
अगं पाणी आहे माझ्याकडे, मला पापड्याच लागत आहेत म्हणून तसं म्हणलोय मी. बरं आज कर, एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशीमध्ये ना पाच पन्नास पापड्या भरून दे, म्हणजे कसं गरिबी होईन सणासुदीला.
सदा भाऊ, मीच पाच पन्नास पापड केले, तुम्हाला कुठून देऊ पाच पन्नास पापड?
या पाच पन्नास आहेत काय, दीडशे पापड्या राहत्या या.
मग अय्यो, आणि तुम्ही कधी मोजले दीडशे पापड आहेत?
ए नजर फिरवली का आकडा सांगतोय मी. उडत्या पाखराचे आहेत ना पख मोजितो, किती आहेत, किती गळालेत, किती नवे आलेत. आणि त्या पापड्याच काय विषय,
हो माझ्याकडनं एक तर परत परत होत नाही. तुम्ही जेवढी खातायत ना तेवढीच हातात घेऊन जा, पापड नाही भेटणार तुम्हाला.
पापड भेटणार नाहीत.
नाही.
Sugandha वतनदार घरानं आहे, आमची इज्जत काढी ती काय. माझी आजी पापड्या बनायला लागली ना, दोन हारे घरच्यांना, दोन हारे तर अशी काढून ठेवायची, कुणी तुझ्यासारखे आले का वटी भरून द्यायची हळद कुकू लावून.
हम्म
आणि तू पापडीची एवढीशी किंमत करायला लागली का माझी?
एवढीची किंमत करायला लागली तेव्हा देत असतील ते, आता कुठून देतील मग? त्यांना सांगायचं ना आता पण.
अरे पन्नास आता दे आजी नाही, माझी आजी गेली वर, वर जाऊन कधीच बसली तुझ्यासाठी जागा रिझर्व गेली तिने.
नाही. ओ सदा भाऊ जाओ तुम्ही, नाही बरं एक तर माझे पापड एवढे एवढे झाले ते पण,
म्हणजे ही पापडी तू काय चकण्याला दिली काय मला?
ती पण नका नेऊ, ठेवा इथं खाली.
धरतोय पापडी. अशा पापड्यावाल्या आहेत ना मी लाटण्यानी आहे ना पाताळ करीतो बघतो.
हा जा पातळ करीत म्हणून. बाई अशी जर मी इथेच बसून राहिली तर कुणी कुणी येईन आणि मला पापड्या मागत राहील. आता काय करू मी तरी? आणि घरात निघून जावा तर कुत्रे येऊन पापड खारट करून जाईल. कुत्र्याचं नाव घेतात दिग्याला. ए दिग्या इकडे.
हा वहिनी, कशाला बोलवलंय?
कुठं चालला तेवढा उन्हाचा?
दावत चाललंय, पापड्या द्यायला जाय ना.
आय ठेव ती पापडी तिथे, ठेव पहिले
आता मग ताईला बोलवलंय.
ती पापडी, ठेव पहिले मग बोल.
हा, मला वाटलं ताईला बोलवलं तर बोला.
काय खायला बोलवलं? मी पापड करायला आणि सारं गाव खायला.
तुम्ही त्याला पापड्या, मी तर आत्ताच आलोय.
अरे तुझ्यासारखं कुणी कुणी चालूच राहतं इथं.
मग ताईला बोलवलं.
ऐक ना, माझ्या पापडांकडे लक्ष ठेवायचं होतं. अरे मी बसली ना, कुणी कुणी येतं आणि ते पापडे एक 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 उचलत राहतं, म्हणून मग तुला आवाज दिला.
असं होय.
हा, तुला कुठं जायचं एक दिवसभर आज?
हा, खेळायला चाललोय.
नको तू आजचे दिवस माझ्या इथं बस ना, पापडाकडे लक्ष देशील जरा.
चालेल भाऊ.
मी तुला आहे ना पन्नास रुपये दे.
हा, पन्नास रुपये म्हणजे दिवसभर बसायचं बिदर अन्न पाण्याचं आणि पन्नास रुपये तुमचे पापड राहतात जरा आज शंभर.
मग किती द्यायची तुला? अरे शंभर रुपयाचे सगळे पापड आहेत ते, तुला शंभर कुठून देऊ?
मग
पन्नास रुपये देईन.
बरं द्या भाऊ.
हा लक्ष ठेवा इथं बर का, कुणी आलं नाही पाहिजे.
बरं बरं.
चालले मी घरात.
नाही नाही. हा.
हा हिला हे खेण बसले इथं. खरे.
राम राम.
Sugandha कुठे?
आतमध्ये.
आतमध्ये.
हा.
आणि तू काय करतो?
राहतन.
हा, तुला राखण ठेवलंय पापड्याला.
अ अ अ श, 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 पापडी ठेवत आली येत तर याला ना ती बाया माय नावाने एवढं ठेवत आली.
Sugandha ला सांग शामराव आलता म्हणून.
हा.
एवढा काय विचार करतो तू?
अहो
कपे
बोलतील मला त्या.
बोलतीन काय बोलतीन?
मग आपण राहतन ठेवलं त्यांनी मला.
पापडीच घालली नाही एक तुला.
मग
काय किती रुपये?
झालं लगेच किती रुपये? पन्नास रुपये देणार आहेत ते.
खरंच का?
हा.
फुकट्यावर बसशील नाही तरी तू ठीक आहे, काय खरं नाही.
आपण
राख आणि नीट ठेव.
आपण ती पापडी अ भामटा शिराव आहे माणूस.
हा.
हायला एका पापडीची किंमत केली वही नाही.
अय पापड्या कुठे?
काय त्याचा पापड्या?
अरे ते मला बी दिसतंय.
हा मग
अरे अर्ध्या पापड्या गायब आहे त्याच्यातून.
नाही हो.
ते बघ बघ बरं, बघ बरं, बघ बरं.
कुठे पापड्या?
मला काय माहित.
मला काय माहिती म्हणजे? खरं सांगा ठीक आहे, पैसे दे मला, नाही तर मग deputy कडे चल घरी.
आपण कायचे?
काय म्हणजे पापड्या गायब झाल्या माझ्या.
अहो, नाही हो, मी इथं बसेल होतो राव दारात.
अरे मध्ये खाल्ल्या कोणी?
मला काय माहित आता.
खरं सांगा ठीक आहे, पैसे काढ पटकन.
आता रस वहिनी इथं बसेल. माहित नाही राव पैसे.
चल चल deputy कडे चल चल.
अहो, वहिनी सोडा राव.
काय सोडा राव, खाल्ल्या काय त्या पापड्या मग?
अहो, नाही चालले राव मी.
अरे काय Sugandha, काय चालली एवढी धावपळ?
खाल्ल्या. अहो आभा, याला पापड्या राखण करायला बसवलं, यांनी पापड्या खाल्ल्या का कुठे नेऊन घातल्या काय माहिती. चालले deputy कडे घ्यायला घेऊन त्याला आता.
नीट ध्यान द्यायचं ना रे, आज काय करतो?
अहो नाही राव आबा, मी नाही चालले.
ओ आबा चला माझ्यासोबत.
मी चालू.
हा चला चल चल.
चल.
नाही चाललं राव वहिनी.
काय खातो रे?
बापरे.
ओ deputy, माझ्या पापड्या कुठे? याला मी पापड्या राखण करायला बसवलं, पापड्याच गायब झाल्या माझ्या.
काय पापड्या राखण घालून गायब झाले म्हणजे?
अहो मी याला माझी मी पापड्या केलेल्या, त्याला राखण करायला बसवलं आणि त्या पापड्या कुठे गायब झाल्या काय माहिती. सांग ना.
मी नाही घेतला राव.
तो कापासून लोकांच्या पापड्या राखण करायला लागला घरदार सोडून आपलं? म्हणजे पापड्या कम राखत होता यांच्या तू?
अहो, तेच म्हणे तू.
अयो हे काय तुमच्या हातामध्ये पापड्या आहे? शामराव
यांच्याहून घेतली मी शामराव कोण?
अरे
पापडी कोण आणली?
ओ वहिनी, अहो येत होते मावशीत आले आणि मला थांबा.
तुझी ना. ए ए, अरे Sugandha एकच पापडी आणली मी उचलून तुझी.
येत नाही आणली, दोन घेतल्या. य- मला ना गोळ.
हा मग एक एक तिथं खाल्ली आणि एक नंतर खायला इकडे आणली.
ए पापड्या घेतल्या त्यांच्या देऊन टाक.
शामराव पटकन सांगा माझ्या सगळ्या पापड्या कुठे?
ए मी काय पापडी बिपडी चोरलं नाही, बघ मोकळाच आहे मी. मी एवढी आणली खात होतो तर आम्ही दोघं खातोय, चांगली लागते म्हणून.
वहिनी यांनी घेतले, मी नाही घेतले. हे मला नादी लावलं यांनी.
अरे हुमण्या, तू पापड्या राखायला कशाला गेलता?
ए तुझ्या सामान किती दोनच घेतला
आणि तू आळको आणली आपल्या घरावर पापड्या चोरलेली.
अहो त्याला मी शंभर रुपये दिले, पन्नास रुपये दिले त्याचे.
आता तू लोकांची कामं करायला लागला, पानासोरी लोकांच्या पापड्या. एखादं म्हणून मी संडासला जातो बाहेर राखण बस. हा आता हेच राहिलं सगळं.
हो deputy जरा नीट बोला मॅडम, मी पापड्यासाठी बसलो होतो, मला पापड्या कुठे सांगा पटकन.
अहो सुगंधाताई, आम्ही कशाला पापड्या आणू तुमच्या? आणि ह्यो कवा आलाय? सकाळी गेलाय भिंड पिराचा, आता आलाय. हा
काय चाललंय तुमचं इथं?
सांग सांग ना.
अहो सरपंच बघा ना, हे पापड्याचा आळा आलाय राव मायोर.
अहो, कल कमी करा जरा, गाव शांत राहू द्या.
अहो सरपंच, माझ्या इथून पापड्या चोरीला गेल्या आणि त्या deputy नेच आणले असणार इकडे, नाही तर मग याने आणून ठेवले असं घरी.
अहो
नाही राव वहिनी.
अहो ते प्रकार असा झाला, चोर सोडून संन्यासाला फाशी द्यायला लागले तुम्ही.
म्हणजे
म्हणजे
त्या पापड्या ना माझ्या समोर सदा भाऊन नेल्यात.
हा ना,
काय
हा
मी काय म्हटलं, माझ्या डोक्यात आयडिया आली तीच. मी म्हणलं हे कोणतरी भांडण लावून दिलेत, हे शंभर टक्के सदा भाऊने माया मांगोर आळ पाठीला येऊ.
काय म्हणले तुम्ही?
सदा भाऊनी पापड्या नेल्यात.
पिशी भरून बघ हाय का?
हा
चला
तुम्ही बघितलं का सरपंच?
हा, मग माझ्या डोळ्याने बघितलं मी.
चला ना, दूध का दूध पाणी होईल. तुम्ही येऊ नका, तुम्ही आलं का तो चाच पाजून तुम्ही येऊ नका, तुम्ही इथंच
चला चला चला
चालेल चालेल, हा तुम्ही बघा.
थांबा, आम्ही आलो, आम्ही आलो, चला.
चला शामराव. सदा भूषा तर
बघा कसे बसलेत लोकांच्या पापड्या खाऊन.
लोकांच्या पापड्या खाऊन. कोणाच्या पापड्या?
माझ्या
सगळं माहिती आहे तुम्हाला.
तुझ्या पापड्याला काय आलंय? ते वाळीत होती ना तिथे चांगली नाजूक पापड्यावाली नाजूक बाई.
तुम्ही सदाभाऊ हे धंदे सोडा, लोकांवर आळ घ्यायचे बरं का.
काय
आमच्या घरावर आळ आली, deputy च्या घरावर आळ आली. हा
deputy च्या घरावर आळ आली आली असेल मग
आली असं नाही, तुमच्यामुळं आळ आली खरं. किंवा आमचं हे ना हे वॉचमॅन घरात कधी थांबायचं नाही, दुसऱ्याच्या तिथं पापड्या वाळीत बसतो वॉचमॅन की करीत शंभर रुपयावरी.
त्याच्या त्या ते वाळीत बसला होता आणि मग आळ तुमच्या यायची तर माझ्या येईन का आळ?
काय झालंय माहिती का, कुत्रं जरी दूध पित असलं ना तर चार चौघ त्याला बघत असते.
हा हा मांजर असते ती, कुत्रे तुमच्याकडे पेत असते.
हा नाही नाही, आमच्या कुत्र्याला तर दूध येतं, आमच्या मांजराला तर खवे आहेत खवे खायला बरं का.
आ तेच सगळं केमिकलचं दूध आहे माहिती आहे.
हा हा बरं, तू तू तुमच्या भाषेमध्ये ते मांजर दूध पितं ना, त्याला चार चौघ बघत असतं, पण त्याला कळतच नाही, ते शेपूट घालून दूध पित असतं. पण बाकी सगळ्यांची नजर असती तिचं शेपूट कोणत्या दिशेला जातंय. तुम्ही ज्या पापड्या आणल्यात ना त्या गावचे ज्येष्ठ नागरिकांनी, प्रथम नागरिक सरपंचांनी पाहिलेत, I witness sarpanch आहेत, त्याच्यामुळं घेतलेल्या ह्या बाईच्या पापड्या देऊन टाका आणि आमच्या घरावरचं बालंड दूर करा.
हा. हो, अशा हावरी लावलेल्या पापड्या खात नाही वतनदार घराने. बदाम काजू असे थापडी ती माझी बायको पापड्या ते तळून खातो. आणि तुम्हाला शंका आहे ना घरात जाऊन बघायचं. आणि ते सरपंच आहे ना I witness, तू तिथंच घाली तो नळाच्या त्याचं मुंडक जर माझ्या घरात सापडले नाही तर.
सरपंचा सरप ह्या सरपंचासारखा देव माणूस नाही, दुसरे सरपंच पाहिलेत मी.
तुमच्या घरात देवरा करा बरोबर त्या देवऱ्यात बसन.
हा
सरपंच असा होता असा करून टाकला तुम्ही पार त्याला. बघा माझ्या घरात
मूर्ती लहान कीर्तिमान आहे आमच्या, बारीक जरी सरपंच असला तरी. आणि
सगळे सरपंच पाहिलेत म्या, मूर्त्या मोठ्याल्या बघितल्यात आणि लहानाल्या बघितल्यात आणि त्यांच्या कीर्त्या बी आहेत ना सगळ्या बघितल्यात.
पापडाला फाटे फोडू नका, त्या बाईच्या पापड्या द्या. आणि तुमचे ना आम्ही बघितले दारात कुत्रे बित्रे हाकतानी, बदाम हाकतानी, एवढं तुम्ही मला माहिती आहे बदाम आणि ते खाणारे.
हा
हा
ओ तुमचं हागणं राहू द्या बाजूला, तिकडे पापड्याचा शोध लावा पहिला सुगंधाच्या.
हा
पापड्या देऊन टाका.
तुम्ही माझ्या वाळा घेतला ना, यांच्या घरी बघितलं का आधी?
हम्म. का माझ्या घरी पापड्याच नाही तर बघायची काय संबंध आहे?
बघायचे संबंध नाही म्हणजे ना आमच्या घरात काय वास येतो काय? अंड्याची पोळी का ती तळाली का सगळ्या गल्ली भर वास यायला.
तुझ्यामुळं ह्या वतनदार घराण्याचं बोलणं खायला लागलं, नाही तर आपल्या आज्याचं आणि यांच्या दारात कोणी येत नव्हतं.
हे तुमच्या आज्याच्या दारात नाही, माझ्या आज्यानी तुमच्या घराच्या मागून रस्ता गेलता. तुमच्या घरी चला आधी, चला आव पापड्या बघायला चला.
काय माझ्या घरी पापड्या आणि जर नसल्या मग नसल्या मग
माझ्या घराला खूप बघायच्या, जर पापडी सापडली ना फाशी घेईन येशी. चला
बरं चल बरं, आपल्या घरात पापड्या आहेत का? बरं चल चल, जे कर नाही त्याला डर कशाला, घ्या घराच्या झाडते आमच्या,
फाशी.
चल घरात.
हे आम्ही घर असे मोकळे करून देतो. घ्या आतून लावलं काय रे? हा वय उघड रे आतून जाऊन.
आ लावला असेल ना पापड्या ठेवायला.
हो सदा भाऊ इथं कडकड वाजले काहीतरी.
काय काढा बरं ते.
उयो.
अयो माझ्या पापड्या.
हा, त्याच्यामुळेच घाई घाई घर दाखवत होते, पापड्या इथं ठेवल्या झाकून.
कस काय इथं कस काय आल्या पापड्या?
हे काय शामरावने सांडून ठेवले असतील, मगाशी थात थात आले ना आणि त्यांना बरं पाय लागला.
अरे हा
ए ए दिग्या, काही काय बोलत तुझ्या समोर दोन पापड्या घेऊन चालत गेलो मी.
मग
सदा भाऊ तुम्हाला सांगतो, ह्यो माझ्यावर बदनामीचा डाव आहे. ह्यानी ह्या नालायकांनी पापडे इथं घालून ठेवल्या.
नाही नाही.
सुगंधाताई तुम्हाला सांगतो, आमच्या घरानं पापडे चोरणार नाही.
हा हा,
ओ deputy, आवाज वाढून बोल नका तुम्ही. मी तुमच्या वशीच बसलेलो होतो, मी काय आणल्या पापड्या?
अरे मग तू आल्याबरोबर तू आज कसं काय पाय लागला तिथं?
पाय लागला माझी तर काढ वाजलं म्हणून म्हणलं काय बघावं, तर हिनेच काढल्या.
आरोप करीतो त्यांच्या घराने पापडे चोरीत नाही, वडे चोरीत, कुरड्या चोरीत, पापड्या कधी चोरल्या त्यांनी?
तू इकडे तू इकडे इकडे इकडे.
पटत का? पटत deputy, हे पटत का?
अहो आबा आबा आम्ही का पापड्या चोरणार नाही. इकडे बरी मला सांग, तू आणल्या होत्या पापड्या?
नाही, अहो, आता शामराव लागला पाहिजे.
मग पापड्या आल्या कस काय इथं? हा अरे दीड पोत्याच्या पापड्या करते ना ही दर महिन्याला, हा दर वर्षाला.
हा, दीड पोत्याचा. हा, मी पाहिले तुमच्या ब्रँडाचे बाजारात इकायला येतो ना, दीड पोत्याच्या पापड्या, दीड पोत्याच्या पापड्या इकायला बसत असता तुम्ही. आमचं घरचा फाईल निघाली, इथं तर बाहेर ठेवलं आणि स्वतःचं आत घर, पापड्या इथं घरात बघा, घरात काय सापडायचं?
अरे
अहो deputy, पण तुम्हाला पापड्या आणायच्या सांगून तर आणायच्या ना. अहो तुमच्या पापड्या
हा,
हा
चोरीमुळं घरामध्ये बसून मला पापड्या लाटावं लागेल, फॅन लावून वाळावं लागतील त्याला.
अहो सुगंधाताई तुम्ही कशा आळ घेताय? तुम्हाला माहिती आहे ही किती पापड्या करती. आणि ना आळ आपल्यावर लोकांमुळे पापड्याची, त्याच्यामुळे राखण करायला घर राख, लोकांच्या पापड्या नको राखू, उकांडा राखीत बस आपला. या अशा विरोधक बसलेले आहेत आपल्याला षडयंत्र करून हे करायला.
हो, षडयंत्र कोणी केलंय काय
हा
षडयंत्र नाही, तुम्हीच सांगितले असत्यांटी गेला त्या बिचाऱ्याला नका दमदाटी करू.
याचं काय?
येत आपल्या समोर खरे तर येत माग त्याच्या.
आपल्या समोर, आपल्या समोर फक्त. हा.
ए पापड्या सापड्या तुमच्या, जा जा, हा हाय चोर आमचं घर.
अयो, चोर तर चोरन वर चोर.
वरतून शिरजोर.
अहो बघा,
ए, चल जाऊ द्या आता.
अरे खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं करून दाखीन मी.
खोट्याच नाही,
हा चल.
हा
गावातल्या बाया आहेत ना घाबरल्या, वडे पापडे कुरड्या घरात करीत्या, पापड चोर आला म्हणून.
अरे तुमच्या डोक्यात पापडाचा आळ घेऊन उपसरपंच की घालायची माझी, पण ह्यो उपसरपंच पदावून खाली होत नसतो. अशा
ओ, जरा नाका नका वांगे चोरी ओरडू नका. चोर आहे तर चोर मान्य करा. चालले बोलायला लागले.
आणि ह्या पापडाच्या चोरी नसतो मी तुमची पद घालीत.
हा
अतिक्रमणात आत येत असतो, अतिक्रमणात दाखवतो.
चला सदा भाऊ चला.
गेलं ना गाव बोलून. अरे आतापर्यंत एवढी इज्जत कमी या पापड्यामुळे गेली ना. तुला सांगत असतो ना, नको ना राखत समोर उठ, माझ्या समोर जा, जाय कोण, जाय कोण.
सदा भाऊ वाटलं नव्हतं ओढी पुढे पापड्या चोरतीन म्हणून.
हा, अरे मग प्रत्येक वेळी काय माझ्याच घरात पापड्या सापडायच्या का? कधीतरी deputy च्या बी घरी सापडू दे ना. चल नको विचारात पडू.